जालना जिल्ह्यातल्या शहागड परिसरात दमदार पावसाची हजेरी. पावसाने गोदावरी नदी ओव्हरफ्लो, शेतकऱ्यांसह नागरिकांना दिलासा. शहागड गावचा पाणी प्रश्न सुटला, नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण. जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातील शहागडसह परिसरात दमदार पावसाने हजेरी लावली आहे. शहागड गावात झालेल्या जोरदार पावसाने गोदावरी नदी ओसंडून वाहू लागली असून नागरिकांना दिलासा मिळाला आहे. दरम्यान गोदावरी नदी ओव्हरफ्लो झाल्याने या भागाचा पाणी प्रश्न मिटलाय. तसेच लागवडीयोग्य पाऊस झाल्याने काही ठिकाणी मशागतीला वेग आलाय. काही शेतकऱ्यांनी कापूस लागवडीस सुरुवात केली आहे. पहिल्या पावसाने गोदावरीला पाणी आल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. दरम्यान अंबड तालुक्यातील बळेगाव, आपेगाव, पिंपळगाव, डोमलगाव, गोरी गंधारी, कुरण, वळकेश्वर या भागांमध्येही वाहुनी पाऊस झाल्याने गोदावरीला पाणी आल्यामुळे पाणी प्रश्न मिटला आहे. या पावसामुळे या भागातील मशागतीला वेग आला असून पाऊस पडल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे.